पुरुषांमध्ये आजकाल एक नवीन ट्रेंड चालू आहे. ते असे विचार करतात की जे काही ते करत आहे, जसं पण ते करत आहेत, सगळं व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. वाईफ जर नाखुश पण असेल तरीही त्यांना वाटते की काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि काही लोकांना तर लाज वाटते प्रॉब्लेमला प्रॉब्लेम म्हणायला. अरे, समजणार नाही, मांडणार नाही तर समाधान कसे मिळेल? रोजची बोरियत आणि भांडणांचे तसेही एकच एन्जॉयबल सोल्युशन आहे. आपला स्टॅमिना, एनर्जी आणि वेळ सगळे वाढवा. कसे? एक्सरसाइज, आयुर्वेदा आणि अंडरस्टँडिंगनी. समजा की केव्हा काय वस्तूची गरज आहे, काय पसंत येत आहे, काय पसंत नाही आहे. याशिवाय तुमच्या बॉडीची काय नीड्स आहेत. तुम्ही स्ट्रेस्ड आहात, एनर्जी लेवल खूप जास्त लो आहे किंवा तुमचं मन नाही आहे. सगळ्यांसाठी आयुर्वेदमध्ये जडीबुटी दिलेली आहे, जसे की अश्वगंधा, शतावरी, शिलाजीत. त्याशिवाय इम्पोर्टेड हर्ब्स जसे की गोटवीड यालाही ॲड करा आणि आफ्रिकाहून आलेली मुलँडो यांना मिळवून एक पॉवरफुल कॉम्बिनेशन बनतं, जसे लिव्ह मुस्टँग आयुर्वेदिक औषध. आता या सगळ्यांच्या मिश्रणाने ई डी, पी ई, इच्छेची कमी, एनर्जीची कमी या सगळ्या प्रॉब्लेम्स कमी होऊ शकतात. इंग्रजी औषधांच्या नुकसानाने वाचा आणि जसे की मी नेहमी म्हणते की आपल्या हरवलेल्या कॉन्फिडन्सला पुन्हा प्राप्त करून जी मजा आहे ती जरूर एक्सपिरियन्स करा. पुरुषांमध्ये आजकाल एक नवीन ट्रेंड चालू आहे. ते असे विचार करतात की जे काही ते करत आहे, जसं पण ते करत आहेत, सगळं व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. वाईफ जर नाखुश पण असेल तरीही त्यांना वाटते की काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि काही लोकांना तर लाज वाटते प्रॉब्लेमला प्रॉब्लेम म्हणायला. अरे, समजणार नाही, मांडणार नाही तर समाधान कसे मिळेल? रोजची बोरियत आणि भांडणांचे तसेही एकच एन्जॉयबल सोल्युशन आहे. आपला स्टॅमिना, एनर्जी आणि वेळ सगळे वाढवा. कसे? एक्सरसाइज, आयुर्वेदा आणि अंडरस्टँडिंगनी. समजा की केव्हा काय वस्तूची गरज आहे, काय पसंत येत आहे, काय पसंत नाही आहे. याशिवाय तुमच्या बॉडीची काय नीड्स आहेत. तुम्ही स्ट्रेस्ड आहात, एनर्जी लेवल खूप जास्त लो आहे किंवा तुमचं मन नाही आहे. सगळ्यांसाठी आयुर्वेदमध्ये जडीबुटी दिलेली आहे, जसे की अश्वगंधा, शतावरी, शिलाजीत. त्याशिवाय इम्पोर्टेड हर्ब्स जसे की गोटवीड यालाही ॲड करा आणि आफ्रिकाहून आलेली मुलँडो यांना मिळवून एक पॉवरफुल कॉम्बिनेशन बनतं, जसे लिव्ह मुस्टँग आयुर्वेदिक औषध. आता या सगळ्यांच्या मिश्रणाने ई डी, पी ई, इच्छेची कमी, एनर्जीची कमी या सगळ्या प्रॉब्लेम्स कमी होऊ शकतात. इंग्रजी औषधांच्या नुकसानाने वाचा आणि जसे की मी नेहमी म्हणते की आपल्या हरवलेल्या कॉन्फिडन्सला पुन्हा प्राप्त करून जी मजा आहे ती जरूर एक्सपिरियन्स करा.